रोडला इथं शेती आहे, तिथं गोठ्यावर गाय असतात. गायींचं माप बघू शकता, जुन्यातल्या खिल्लार गाय आहेत जुन्या लाईनच्या आणि एकदम आखीव रेखीव मोठ्या मापाच्या सुंदर देखण्या गायी आहेत. एकदम जुन्या लाईनच्या गायी आहेत सगळ्या. एकदम वेगवेगळ्या मापाच्या सुंदर मोठ्या मापाच्या खिल्लार गाय आहेत आणि दुधाच्या गाय आहेत. सगळ्या गायी गाभण आहेत आता, पाहू शकता.
ते काय
म्हणजे वळून कोण भरवलेले आहेत का?
नाही, बैल असतो की, पण आज नाही आणला.
म्हणजे बैल घरचाच आहे?
घरचंच बैल आहे, 4-5 बैल आहे.
4-5 बैल आहेत, घरच्या घरीच भरवायचे. किती दूध देतात साधारणतः?
लिटर म्हणजे त्यांना काय दुधाचं नाही करत.
म्हणजे सकाळ संध्याकाळ लिटर आपलं काढायचं म्हणून.
काय इंद्रजित भारत गांधी.
मालकांचं नाव काय? इंद्रजित भारत गांधी. नात्यापुत्यातच का? कशाचा व्यवसाय आहे त्यांचा?
आडत.
आडत. हां, आडत आणि दुकान भुसर. मग तुमचं नाव काय?
माझा अनिल शेगर.
अनिल शेगर. तुम्ही जनावरांकडे असताय.
हो.
हे 140 एकर त्यांचंच आहे पूर्ण. बरं आहे, म्हणजे जनावरं चारायची बी काय अडचण नाही. जनावरांसाठीच ठेवले ते. नात्यापुत्यात आतमध्ये रोड जातोय तो पलीकडचा पोकलँड लावलेले, तिथपासून हे 140 एकर पूर्ण सगळं त्यांचंच.
हां. हो.
फक्त शेतीला खतासाठी सांभाळायचं.
सांभाळले खायला देते ते.
म्हशी दूध देत असतील ना? आता हे तूर लावली का? किती एकर तूर लावली?
आता तरी हे 25-26 एकर असं.
25-26 एकर तूर लावली का?
हो, मुकदमा आलं, त्यांना विचार सगळी माहिती सांग. ठीक आहे, पडेल.
आधुनिक पद्धतीने तूर लावली तरी प्लॅस्टिक पेपर हातरून.
ठीक आहे, मुकदमा आला.
कोण टोपीवाले पायजमावाले मुकदम का?
हां हां, ठीक आहे.
हां हां.
मला तुम्हाला सगळी माहिती.
पाहू शकता ज्यांचे मोठमोठे बिझनेस आहेत, भुसार मालाचे आडते आहेत, वेगवेगळे मोठमोठे कंपनी आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात पसरलेले लोक आहेत, किंवा ज्यांची मुलं मुली कधीच इकडं ह्या क्षेत्रात नसतात, शिक्षण उद्योग व्यवसाय, तरीसुद्धा त्यांनी गुजर समाजाचे असून सुद्धा त्यांच्याकडे बघा, हे नातेपुते, माळशिरस, अकलूज, पंढरपूर भागात तुम्ही पाहू शकता. त्यांच्याकडे प्रत्येकाच्या घरी म्हशी आहेत आणि म्हशी चारण्यासाठी असे कामाला एखाद्या व्यक्तीला ठेवून त्यांना म्हशी चारल्या जातात. आणि म्हणजे आधुनिकतेबरोबर त्यांनी आपलं मूलभूत जो गोष्टी आहेत मूलभूत त्या सोडलेल्या नाहीत. म्हणजे जी नैसर्गिक पद्धतीनं सेंद्रिय शेती किंवा खिल्लार गाई पाळणे किंवा दुधासाठी जनावरं पाळणे, घरचं दूध किंवा असं पाहू शकता. आणि आधुनिकतेची जोड देण्यासाठी ते स्वतः नवीन बी बियाणे आलं किंवा नवीन काय पदार्थ आले तर ते स्वतःच्या शेतामध्ये आधुनिक पद्धतीने लावतात, प्रयोग करतात आणि मग शेतकऱ्यांना सांगतात. पाहू शकता, आधुनिकतेला शेतीची जोड म्हणजे कंपल्सरी मूलभूत पायाला धरून आहेत ते. म्हणजे जसं की आपलं जे पाया आहे, जे खिल्लार गाई, आधुनिक शेती किंवा सेंद्रिय शेती, त्याला धरून हे सगळे म्हणजे राहता येते. या भागात जवळजवळ प्रत्येकच व्यक्तीकडं अशा खिल्लार गाई आणि खिल्लार गाई, पंढरपुरी, नागपुरी म्हशी आहेत. जर हे लोक एवढं आधुनिक पद्धतीनं सुधारित सुशिक्षित असून मोठमोठे बिझनेस व्यवसायात असून सुद्धा जर गाई पाळत असतील, म्हणजे का आवड कामाला माणूस ठेवून पण गाई पाळत आहेत फक्त दुधासाठी किंवा शेणखतासाठी, तर आपण शेतकरी किंवा ग्रामीण भागातले लोक आपल्या एक गाय घरी पाळू शकत नाही का खिल्लार, जेणेकरून आपल्याला शेणखत, गोमूत्र किंवा दूध मुलांपुरतं मिळेल या मापात. धन्यवाद. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यांच्या गायींमध्ये ह्यांनी स्वतः म्हणजे बैल वळू सांभाळलेले आहेत किंवा मशीनसाठी रेडे सांभाळलेले आहेत, म्हणजे माझाव आल्यानंतर बाहेर न्यायची गरज नाही.